नमस्कार, मी स्वाती कदम. आज महिला दिवस आहे. आपण सगळ्यांनी बघितलं, आज जो नाही तो प्रत्येक महिलाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा असे मेसेज येत आहे, स्टेटस आहे सगळ्यांचे. अहो, तुम्ही महिलांसाठी हा एकच दिवस का महत्त्वाचा असावा बरं? तुम्ही वर्षभर काय करता? तुम्ही त्या महिलेला 365 दिवस का एवढं महत्त्व देऊ शकत नाही? आपण दररोज बघतो, दर 2 दिवसाला एका चिमुकलीवर बलात्कार होतो, एका महिलेवर बलात्कार होतो, कुठं मंदिरात होतो, कुठं शाळेत होतो, कुठं कामावर होतो, कुठं रस्त्यानी होतो. तिला मारून टाकलं जातं, तिला जाळून टाकलं जातं. त्या दिवशी महिला दिवस हा का आठवत नाही? का आपण वुमन्स डेला एवढ्या मोठ्या उत्साहात वुमन्स डे साजरी करतो, का करतो? महिला खूप महत्त्वाची आहे. तुम्ही माहिती, तुम्हाला जन्म देताना एक आईच असते, त्यानंतर सांभाळणारी ही आई असते, बहीण असते, बायको असते, सासू, मामी, काकी, बायको, मुलगी ही एक महिलाच असते. मग सगळ्या गोष्टी तर तिच्यापासूनच सुरुवात होते. आज कुठं नाही आहे महिला? घरकामात सकाळपासून संध्याकाळपर्यंत राबणारी ही महिलाच आहे. टीचर म्हणून जी 12 वाजता उभी राहते किंवा सकाळी 6 वाजता उभी राहते, घरचं काम करून स्कूलमध्ये शिकवायला जाते, तिथून आल्यावर पण घरी सगळ्या गोष्टी बघते, ती पण महिलाच आहे. आज तुम्ही एरोप्लॅनमध्ये बघाल, तिथे पण पायलट महिलाच आहेत. कुठे पण जा, महिला कुठेच मागे नाही. मग त्यांच्यासाठी हा एकच दिवस का बरं स्पेशल असावा? आपण 365 दिवस त्यांना पूजू शकत नाही का? जर प्रत्येकाने जो आज जेवढा मान दिला जातो वुमन्स डेला, तेवढा मान जर कायम दिला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जे बलात्कार होतात ते थांबतील कुठेतरी. तुमची माझी मुलगीसुद्धा सुरक्षित राहू शकेल. आपण बऱ्याच वेळेस बघतो की बलात्कार झाल्यानंतर त्यांचे आईवडील न्याय देण्यासाठी वर्षानुवर्ष लढत असतात. 15 दिवसानंतर आरोपी गायब होऊन जातो. परत त्या महिलेलाच नंतर दोष दिला जातो, अहो तीच गेली असेल का, असं का? त्याच्यामुळं महिला दिवस तुम्ही तेव्हा साजरा करा जेव्हा तुम्ही खरंच तुमच्या हृदयापासून, तुमच्या काळजापासून तुम्ही महिलेला तेवढी इज्जत देत असाल तर. तुम्ही तुमच्या घरात पण आई आहे, तुमच्या घरात पण बहीण आहे, तुमच्या घरात सुद्धा मुलगी आहे आणि बायकोसुद्धा तुमच्याच घरात आहे. मग विचार करा, वुमन्स डे हा डे साजरी करायचा दिवस आहे का नाही? 365 दिवस हे तिचेच आहे आणि तिला तेवढा मान, इज्जत, सन्मान चार माणसात बी द्या आणि एकटं असताना पण द्या. वुमन्स डे साजरी करायची गरज पडणार नाही.